भारतात पक्षीय राजकारण मोठ्या प्रमाणात बघायला मिळतं आणि त्यातही अनेक राजकीय पक्ष या देशामध्ये आहेत. पण भारतातला पहिला राजकीय पक्ष कोणता हा प्रश्न जर आपल्यापैकी कुणालाही विचारला तर लगेच उत्तर येतं राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, अर्थात काँग्रेस, ज्याचा हात हे चिन्ह आहे, सगळ्यांना माहीत आहे. पूर्वी गाय वासरू होतं, त्याच्यानंतर हात हे चिन्ह आलं. त्याच काँग्रेस संदर्भात स्थापनेनंतर बरेचसे आरोप केले गेले होते. त्यातला एक महत्त्वाचा आरोप केला गेला होता तो म्हणजे हा काँग्रेस पक्ष ब्रिटिशांसाठी सेफ्टी वॉल्व आहे, अर्थात सुरक्षा झडप म्हणून तो काम करतो, असा एक आरोप केला गेला होता. त्याच संदर्भात आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. नमस्कार मंडळी, मी विक्रांत पाटील, आपण पाहताय SADETOD Marathi news. December महिना तसा अनेक गोष्टींसाठी खरं तर चर्चेत आहे. म्हणजे 6 डिसेंबरला बाबासाहेब आंबेडकरांचा महापरिनिर्वाण दिन झाला, त्याच्यानंतर 25 डिसेंबरला ख्रिसमस नाताळ असतो आणि 28 डिसेंबर ही तारीखसुद्धा फार महत्त्वाची आहे. 28 डिसेंबर 1885ला राष्ट्रीय काँग्रेस पक्षाची स्थापना झाली होती. अर्थात हा सुरुवातीच्या काळात असा पक्ष नव्हता, म्हणजे देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ही भारतभर निर्माण केली गेलेली एक मोठी राष्ट्रीय चळवळ होती. त्याची स्थापना कधी आणि कशी झाली बघा. 28 डिसेंबर 1885ला मुंबईमध्ये तेजपाल संस्कृत पाठशाळेत दादाभाई नौरोजी, दिनेश वाचा आणि भारतातले 72 प्रतिनिधी होते. त्यांच्यासोबत एक व्यक्ती होती, त्या व्यक्तीनं सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं. कोण होती ती व्यक्ती? Allan Octavian Hume. आता ही ब्रिटनची व्यक्ती काँग्रेसच्या स्थापनेच्या ठिकाणावर कशी काय उपस्थित होती हा देखील एक मोठा प्रश्न आहे. त्याचं सुद्धा असं कारण सांगितलं गेलं की तत्कालीन व्हाईसरॉय लॉर्ड डफरीन यांच्या सुपीक मेंदूतून ही काँग्रेसची संकल्पना बाहेर आली होती. म्हणजे काँग्रेस हा ब्रिटिशांसाठी सेफ्टी वॉल्व म्हणून निर्माण केला गेला होता असं बऱ्याचदा सांगितलं गेलं. त्याचं कारण संपूर्ण देशभरातून ब्रिटिशांच्या विरोधात एक मोठा असंतोष तयार झाला होता आणि तो असंतोष शमवण्यासाठी भारतात एखादी संघटना असावी असं लॉर्ड डफरीन यांना वाटलं. त्यांनीच तशी संकल्पना ॲलन ऑक्टेवियन ह्यूम यांना सुचवली आणि म्हणून ह्यूम यांच्या उपस्थितीत ही काँग्रेसची स्थापना केली गेली असं सुरुवातीच्या टप्प्यात तरी बघायला मिळतं. आता त्याच्यानंतर खरंच काँग्रेस हा ब्रिटिशांसाठी सेफ्टी वॉल्व होता का हे आपण सविस्तरपणे बघूया. दस्तूर खुद्द लाला लजपत राय जे जहाल गटाचे होते, म्हणजे तसं काँग्रेसमध्ये एक दोन गट होते, सर्वश्रुत आहे, जहाल गट आणि मवाळ गट. त्यात लाला लजपत राय हे जहाल गटाचे नेते होते त्यांनी यंग इंडिया नावाच्या वृत्तपत्रात स्पष्टपणे म्हटलं की ब्रिटिशांना वाचवण्यासाठी तशी काँग्रेसची स्थापना झालेली आहे. रजनी पामदत्त यांनी इंडिया टुडे नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामध्ये या सेफ्टी वॉल्व संकल्पनेला पुष्टी दिलेली आहे. RSSचे अर्थात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो 1925ला स्थापन झाला होता, त्याचे एक महत्त्वाचे सरसंघचालक माधवराव गोळवलकर यांनी वी नावाचा एक ग्रंथ लिहिला, अर्थात आपण नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि त्याच्यामध्ये स्पष्टपणे असं म्हटलं की जाग्या होत असलेल्या राष्ट्रपुरुषाला झोपेची गुंगी देणारे खेळणं किंवा राष्ट्रीय जाणीवा नष्ट करणारं एक शस्त्र म्हणून काँग्रेसचा वापर ब्रिटिशांनी केलेला आहे. त्याच्याही थोडंसं पुढे जाऊन CF Andrews आणि गिरिजा मुखर्जी यांनी the rise and growth of Congress in India असा एक ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये या काँग्रेसच्या सेफ्टी वॉल्व सिद्धांताला पुष्टी दिलेली आहे. दस्तूर खुद्द व्योमेशचंद्र बॅनर्जी, म्हणजे व्योमेशचंद्र बॅनर्जी हे काँग्रेसच्या स्थापनेनंतर जे पहिलं अधिवेशन झालं होते, जे पुण्यामध्ये घ्यायचं होतं खरं तर, पण पुण्यामध्ये त्यावेळी प्लेगची एक साथ आली होती, जशी आता कोरोनाची साथ आहे, प्लेगची साथ आली आणि त्यामुळे पुण्याचं अधिवेशन कॅन्सल केलं, ते मुंबईमध्ये घेण्यात आलं. त्या मुंबईच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते व्योमेशचंद्र बॅनर्जी. त्या व्योमेशचंद्र बॅनर्जी यांनी सुद्धा एक इंडियन पॉलिटिक्स नावाचा ग्रंथ लिहिला आणि त्या ग्रंथामध्ये ही काँग्रेस खरंच ब्रिटिशांसाठी सेफ्टी वॉल्व आहे असंच त्यांनी म्हटलं होतं. म्हणजे खरंच एवढ्या सगळ्या बाजूनी पाहिल्यानंतर ब्रिटिशांसाठी खरंच काँग्रेस सेफ्टी वॉल्व म्हणून काम करत होतं का, हा मोठा प्रश्न उपस्थित राहतो. पण खरं तर ही कल्पित कथा आहे, हे नंतरच्या काळात पुढे आलं. जर खरोखर काँग्रेस सेफ्टी वॉल्व असतं तर संपूर्ण भारतभरातल्या शेतकरी, शेतमजूर, कष्टकरी, वंचित, उपेक्षित, विद्यार्थी, महिला या सर्वांचं नेतृत्व एकत्रितपणे काँग्रेसनं त्यावेळी केलं नसतं. दुसरी गोष्ट, जहाल मवाळ गट हे दोन्ही तसे काँग्रेसमध्ये होते आणि त्यांनी ब्रिटिशांच्या विरोधात एक मोठा लढा पुकारलेला होता. 1920 पर्यंत टिळक युग आपल्याला बघायला मिळतं, मोठं नेतृत्व तसं भारतात लाभलेलं होतं. आणि त्याच्यानंतर 1920 ते 1947 गांधी युग, म्हणजे महात्मा गांधींचं नेतृत्व खरं तर काँग्रेसला मिळालं. आणि महात्मा गांधी कोण होते हे माउंट बॅटन यांनी अतिशय छान पद्धतीने त्यावेळी सांगितलं होतं. म्हणजे माउंट बॅटन देखील व्हाईसरॉयच, त्यांनी महात्मा गांधींच्या बाबतीत गौरवोद्गार असं काढलं की महात्मा गांधी म्हणजे एका माणसाचं सैन्य आहे. म्हणजे खरोखर महात्मा गांधी या नेतृत्वात एवढी मोठी ताकद होती. त्यामुळे सगळ्या बाजूने जर बघितलं तर काँग्रेस ही सेफ्टी वॉल्व नसून काँग्रेस देशाच्या स्वातंत्र्यासाठीच, सर्वांगीण स्वातंत्र्यासाठी उभा केलेली एक मोठी संघटना होती दिसतं. दुसऱ्या बाजूला ज्या डफरीन यांच्या सुपीक मेंदूतून ही काँग्रेसची संकल्पना आली असं सांगितलं गेलं, त्याच डफरीन यांनी काँग्रेसची स्थापना झाल्यानंतर अर्थात 1885 नंतर लगेचच 3 वर्षांनी 1888 साली स्पष्टपणे एक स्टेटमेंट केलं की कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसला नामशेष करण्याचा आम्ही विचार करतो आहे, आम्हाला कुठल्याही परिस्थितीत काँग्रेसचं अस्तित्व राहू देऊन उपयोग नाही. मग डफरीन जर काँग्रेसच्या विरोधात अशी भूमिका घेत असतील तर खरंच काँग्रेस ही ब्रिटिशांसाठी सेफ्टी व्हॉल्व होती का, हा प्रश्न उभा राहतो. किंबहुना ती खरं तर सेफ्टी व्हॉल्व नव्हतीच. सुरक्षा झडपेचा हा सिद्धांत तशी कल्पित कथा आहे, हे फार नंतरच्या काळामध्ये समोर आलं. तसं काँग्रेसमध्ये सगळेच त्यावेळी मोठे प्रवाह होते, आज देखील आहेत, उजवे डावे प्रवाह होते, जवळपास मार्क्सवादी थोडेसे बाजूला होते, पण तरीसुद्धा देशातले सगळे प्रवाह हे काँग्रेसमध्ये त्या काळात सक्रिय असलेले निश्चितपणाने बघायला मिळतात. आता काँग्रेसची परिस्थिती कशी आहे तर काँग्रेसच्या स्थापनेनंतर म्हणजे देशाच्या स्वातंत्र्यानंतर काँग्रेसमध्ये बरेचसे पक्ष झाले. इंदिरा काँग्रेस आला, समाजवादी काँग्रेस आला, चव्हाण रेड्डी काँग्रेस आला, BSR Congress, YSR Congress आला, NCP अर्थात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आली, असे बरेचसे पक्ष आले. आता काँग्रेस हे अलीकडच्या काळामध्ये थोडंसं पिछाडीवर गेलेलं आहे, म्हणजे राजकीय दृष्टिकोनातून ते पूर्ण पिछाडीवर आहे. त्याचं एक कारण असं सांगितलं जातं की राष्ट्र सेवा दल जे काँग्रेसचं काम करत होतं एक प्रोटेक्टिव्ह टीम म्हणून, त्या राष्ट्र सेवा दलाचं जी सक्रियता होती समाजात ती कुठेतरी कमी झालेली आपल्याला बघायला मिळते. आणि 2014 साली देशातल्या कैक राजकीय विश्लेषकांचे अंदाज देखील खरं तर चुकीचे ठरले होते. स्वबळावर भाजपा केंद्रामध्ये सत्तेत आलेलं बघायला मिळतं आणि त्यावेळी काँग्रेसला विरोधी बाकावर बसण्या इतपत देखील बहुमत अर्थात 1 दशांश जे बहुमत लागतं ते बहुमत देखील काँग्रेसकडे नव्हतं आणि त्यामुळे संसदीय लोकशाही संपते का काय, अर्थात काँग्रेसमुळे नव्हे तर प्रबळ विरोधकच नसेल तर संसदीय लोकशाही संपण्याच्या मार्गावर आहे अशीच काहीशी शक्यता निश्चितपणाने बघायला मिळते. आज राष्ट्रीय पातळीवर काँग्रेसची जी एक मोठी प्रतिमा होती ती भाजपाच्या या बहुमतामुळे किंवा जागोजागी आता भाजपाला जे स्पष्ट बहुमत मिळत आहे त्यांच्यामुळे काँग्रेसची प्रतिमा राजकीय पातळीवर, सामाजिक पातळीवर ही कुठेतरी आता संपताना बघायला मिळते, धूसर होताना बघायला मिळते आहे. येणाऱ्या काळामध्ये काँग्रेसची भूमिका काय असेल हे खरं तर स्पष्ट होईलच. अर्थातच महात्मा गांधींनी जे स्टेटमेंट केलं होतं की देशाच्या स्वातंत्र्यानंतर ही काँग्रेस विसर्जित करा, ते राष्ट्रीय चळवळ होती, तो राजकीय पक्ष नव्हता, त्यामुळे ते राजकारणात नको. खरंच त्या गांधींच्या भूमिकेला साजेशी अशी भूमिका काँग्रेस येणाऱ्या काळात घेईल की येणाऱ्या काळामध्ये काँग्रेस स्वतःमध्ये बरेचसे बदल करून, एक नव्यानं जडणघडण करून, नव्यानं त्याचं स्ट्रक्चर उभा करून, नव्या नेतृत्वाला संधी देऊन नव्यानं खरंच काँग्रेस उभारी घेणार का हे सुद्धा निश्चितपणानं येणाऱ्या काळामध्ये स्पष्ट होईल. तुर्तास आज आपण इथंच थांबूयात. धन्यवाद.